देगलूर महानगरपालिका अंतर्गत निकृष्ट दर्जाचे बांधकाम, पाणी पुरवठा प्रकल्प या बाबतीत दोषी अभियंत्यावर कारवाई करण्यासाठी देगलूर रिपाईचे ऋषिकेश बनसोडे उपोषणास बसले आहेत. नांदेड जिल्ह्यातील देगलूर नगर परिषद नंबर दोन क्रमांकाचे असून देगलूर शहर देखील नंबर दोन क्रमांकाच्या लोकसंख्येच्या उपजिल्ह्याचे शहर आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत देगलूर नगर परिषदेच्या पाणी पुरवठा प्रकल्पास प्रशासकीय मान्यता देऊन करडखेड ते देगलूर तेरा किलोमीटर पाईपलाईन बिछावून देगलूर शहरास पाणी पुरवठा रद्द व सुरळीत होण्यासाठी करडखेड साठवण तलावावरील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या मुख्य अभियंता यांच्या खात्यास वर्जित करून जवळपास बावीस कोटी रुपये मंजूर करून नगरपालिकेच्या प्रशासनास सुपूर्द केले आहे. नगरोत्थान महाअभियान पाणी पुरवठा प्रकल्प चालू असलेल्या विविध बांधवास अत्यंत निकृष्ट दर्जाचे करून नगरोत्थान महाअभियान पाणी पुरवठा प्रकल्प चालू असलेल्या विविध बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करून खोट्या व बोगस माहितीच्या आधारे महाराष्ट्र शासनाचा खजिना लुटण्याचा प्रयत्न करीत आहेत, अशी धक्कादायक माहिती प्रगती कन्स्ट्रक्शनच्या एका प्रामाणिक खासगी नोकराने आर पी I शाखा देगलूर कार्यालयास दिली आहे. सीमा ढमढेरे, सहसचिव महाराष्ट्र शासन यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. क्वालिटी कंट्रोल गुण नियंत्रक विभागाच्या मुख्य अभियंत्यामार्फत उच्चस्तरीय चौकशी करून बोगस एम बी ए रेकॉर्ड करणाऱ्या अभियंता, उपअभियंता, कार्यकारी अभियंता आणि देगलूर नगर परिषद पाणी पुरवठा जेई यांच्या विरुद्ध कठोर कार्यवाही करून निलंबित करावे आणि प्रगती कन्स्ट्रक्शनचा मालक यांच्या विरुद्ध कारवाईची मागणी निवेदनातून करण्यात आली. दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंधरा सकाळी अकरा वाजतापासून बेमुदत प्राणांतिक आमरण उपोषण सुरू केले. तालुक्यात सर्वत्र चक्काजाम आंदोलन करणार आहेत. याची जिम्मेदारी प्रगती कन्स्ट्रक्शन व देगलूर नगर परिषद मुख्याधिकारी यांच्यावरच राहील, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर ऋषिकेश बनसोडे, तालुका कोषाध्यक्ष सचिन कांबळे, राहुल सोनकांबळे, प्रेम कांबळे यांच्या सह्या निवेदनावर आहेत.
देगलूर ताल देगलूर तालुक्या देगलूर तालुक्याला पाणी पुरवठा करणारे करडखेड ते देगलूर पाईपलाईन पाणीचे पिण्याच्या पाण्याचे टाकीचे काम योग्य होत नसल्याने आर पी आयचे कार्यकर्ते राहुल सोनकांबळे व त्यांचे सदस्य उपोषणास पंचवीस तारखेपासून बसलेले आहेत. ते बोगस कामाची चौकशीची मागणी होत आहे. गुण नियंत्रक अभियंत्यामार्फत चौकशीची मागणी करत आहेत. आतापर्यंत कसल्या प्रकारची चौकशी न झाल्याने काही कार्यकर्ते दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंधरा रोजी रस्ता रोको आंदोलन करणार आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.